बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये मी सुदर्शन किल्लारे आपलं स्वागत करतोय आणि आत्ताची एक ब्रेकिंग बातमी आपण आपल्या SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. मद्यधुंद चालकानं बेजबाबदारपणे कंटेनर चालवत रस्त्याच्या कडाला असलेल्या एका घरामध्ये जोरदार धडक दिली असून यात एक जण गंभीररित्या जखमी झाला असून या धडकेमध्ये 3 वाहनांचे व मालमत्तेचे नुकसान झाले आहे. दिनांक 16 फेब्रुवारी रोजी पहाटे 1 वाजेच्या सुमारास नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रस्ते सुरेगाव या ठिकाणी गावालगतच असलेल्या वळणावर संभाजीनगरच्या दिशेकडून येवल्याच्या दिशेनं येत असलेला कंटेनर क्रमांक MH 20 BC 3216 यावरील चालकाचे नाव समजू शकले नाही. हा अधिक प्रमाणात मद्य पिला असल्यामुळे त्याचा कंटेनरवरील ताबा सुटून कंटेनर रस्त्याच्या कडेला असलेल्या सोमराज पगारे यांच्या घरामध्ये घुसला. मात्र यापूर्वी त्याने ट्रॅक्टर व छोटा हत्ती पिकअप वाहनाला धडक देऊन या दोन्ही वाहनांचे नुकसान केले. सुदैवाने पगारे कुटुंब हे दुसऱ्या बाजूला झोपले असल्यामुळे सोमराज पगारे व त्यांचे 2 मुले व पत्नी थोडक्यात बचावले आहे. या घटनेची माहिती येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार ठोंबरे यांना समजताच त्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन नागरिकांच्या मदतीनं जखमीला उपजिल्हा रुग्णालय येवला या ठिकाणी उपचारासाठी पाठवले आहे. या कामासाठी सुरेगाव येथील ग्रामस्थांनी देखील मदत केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन किल्लारे, येवला.
कोण नाही, एकटाच. लावलं मालकाला फोन लावला ना. हां, लावलं ना, आत्ताच लावलं.
लावला का? कुठे याच्यावर?
हां, त्यांचं बोलणार, त्यांचाच फोनवर राहिला. येऊ दा.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.
Messrs Chandrashekhar Dattatray Shende Saraf, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.